डोळे झाकून बसलेल्या अधिकार्याचा धिक्कार असो, बातमी पाहून तहसीलदार व तालुका पंचायत ईओ यांची भेट. स्वखर्चाने शेतकरी करीत आहेत शेताकडे जाण्यासाठी रस्ता. शहरातील भीमनगर ते जुन्या भालकी रस्त्याची पाहणी करण्यासाठी तहसीलदार शिवानंद मेत्रे आणि तालुका पंचायत ईओ महादेव जम्मू यांनी घटनास्थळी भेट दिली. रविवारी STAR HULSOOR NEWS चॅनलवर बातमी पाहून स्वखर्चाने शेतकरी करीत आहेत शेताकडे जाण्यासाठी रस्ता या बातमीची दखल घेत मंगळवारी तहसीलदार शिवानंद मेत्रे आणि तालुका पंचायत ईओ महादेव जम्मू यांनी घटनास्थळी भेट दिली. भीमनगर ते भालकीकडे जाणारा जुना रस्ता हा गेल्या अनेक वर्षांपासून तसाच आहे, त्यामुळे याकडे लक्ष न दिल्याबद्दल शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले. तात्पुरत्या रस्त्याच्या बांधकामासाठी शेतकऱ्यांनी रस्त्यासाठी पैसे गोळा करून आणि जेसीबी वापरून सुमारे 6-7 दिवसांपासून तात्पुरता रस्ता बांधत आहेत. शेतकऱ्यांच्या अडचणीत असल्याचे लक्षात आले. त्यांनी या रस्त्याबाबत ग्रामीण पेयजल आणि स्वच्छता विभागाचे एई शिवराज पल्लारी यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. ईओ महादेव जम्मू म्हणाले की सुमारे 3.5 किमीचा रस्ता बांधण्याचा अंदाज घेण्यात आला आहे. यावेळी शेतकरी सिद्धराम पारशेट्टी आणि नागेश मोरे यांनी अधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि हा रस्ता लवकरात लवकर बांधून शेतकऱ्यांना त्यांच्या अडचणीत मदत करावी आणि त्यांना सुव्यवस्थित रस्ता उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली.
ಈಗ ಅದು ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಆಗಿ ಇಳಿಸ್ತಕ ಮೈನರ್ ಯಾವ್ದಾರ ಇದ್ರೆ ಮೇಡಮ್.
ಮೈನರ್ ಏನು ಮೊರಂ ಹಾಕ್ಯಾರಂತಲ್ಲ ಪಂಚಾಯತ್.
ಇಲ್ಲಿ ಏನೂ ಬಂದಿಲ್ಲ ಸರ್. ಇಲ್ಲಿ ಒಟ್ಟು ಪೈಲಟ್ದು ಎಷ್ಟು ಬಾರ್ ಅದು ಇನ್ಫಾರ್ಮೇಷನ್ ಮಾಡಿದ್ರು ಅವ್ರು ಒಟ್ಟು ಕೆಲಸ ಇದು ಮಾಡಿಲ್ಲ.
ಇಲ್ಲ. ಹಾಂ ಸರ್.
20 ರೂಪಾಯಿನೋ ಮೂರು ಹಾಕ್ತೇವಲ್ಲ ರಮೇಶ್.
ಹಾಂ, ಇಲ್ಲಿ ಸ್ಪಾಟಿಗೆ ಬಂದಿನ ಒಂದು ಇಲ್ಲಿ.
ಹಾಕಿಲ್ಲ.
ಒಂದು
ಸರಿ ಸರಿ, ಸಮಸ್ಯೆ ಐತಿ.
ಇಲ್ಲೇ ಹೋಗ್ಬೋದು.